यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव आणि केळापूर तालुक्यातील तीन गावांमध्ये भूजलात नायट्रेटचे काही प्रमाण अधिक आढळले असून गावागावांमधून प्रशासनाकडून पाण्याचे नमुने घेतले जात आहे, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. महाराष्ट्रातील यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, अमरावती, नांदेड, बीड आणि जळगाव या सात जिल्ह्यातील भूजलात नायट्रेट या विषारी रसायनाचे प्रमाण धोकादायक पातळीपेक्षा अधिक प्रमाणात आढळले. धक्कादायक वास्तव केंद्र सरकारच्या अहवालातून उघड झाले आहे. केंद्रीय भूजल मंडळाच्या वार्षिक भूजल गुणवत्ता अहवाल 2024 मध्ये हा खुलासा करण्यात आलाय. जिल्ह्याच्या भूजलात नायट्रेट या विषारी रसायनाचे प्रमाण धोकादायक पातळीपेक्षा अधिक प्रमाणात आढळले असून ते आरोग्यासाठी अतिशय घातक आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तालुक्यातील गिमोना, सिंधी आणि केळापूर तालुक्यातील कोंगारा या गावांमध्ये नायट्रेटचे प्रमाण अधिक आढळले, असा अहवाल प्राप्त झाला आहे, अशी माहिती उपमुख्य कार्यपालन अधिकारी प्रकाश नाटकर यांनी दिली. ग्रामीण भागामध्ये खतातील नायट्रेट जमिनीत खोलवर जाऊन ते पाण्यात मिसळले जाते, त्यातूनच हा परिणाम जाणवू शकतो. अन्न आणि पाणी याद्वारे नायट्रेट हे मानवाच्या शरीरामध्ये जातात. नायट्रेटचे प्रमाण अधिक प्रमाणात झाल्यास लहान लहान मुलांना जन्मतः व्यंग होणे, पोटाचे कर्करोग, हिमोग्लोबिनचे रूपांतर मेटा हिमोग्लोबिनमध्ये होते. अशा परिस्थितीत हिमोग्लोबिन अर्थात रक्त आपली ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता गमावते, अशी माहिती डॉक्टर विजय मुन यांनी दिली.
आपण कारवाई करतो. आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये तालुका केळापूर तालुक्यामध्ये कोंगारा गावामध्ये दोन आणि बाभुळगाव तालुक्यामध्ये सिंधी आणि गिमोना या दोन गावामध्ये नायट्रेटचे प्रमाण जास्त आढळून आल्याचे दिसून येते. त्याला मुख्यतः कारण असं वाटू शकते की शेताजवळ जर ते पाण्याचे स्रोत असतील तर शेतामध्ये युरियाचा जास्त वापर होत असल्याने, तसेच स्रोताजवळ उकिरडा असल्यामुळं नायट्रेटचं प्रमाण वाढण्याची शक्यता दाट असते. अशा वेळेस आपण आपल्या पंचायत समिती स्तरावरून पथकाची नियुक्ती करून तात्काळ त्या स्रोताचे आपण पाणी नमुने तपासणी करता घेतो आणि तिथं जर काही नायट्रेट बाधित होण्यास जर काही गोष्टी आढळल्या तर ते आपण तात्काळ ग्रामपंचायतच्या माध्यमातून तिथं कारवाई करण्यास सांगतो आणि जोपर्यंत त्या पाण्यामध्ये पाणी पिण्यास योग्य होणार नाही तोपर्यंत त्या सोरचा पाणी वापर करण्यास बंद करतो. आणि अशा पद्धतीनं हे जे काही आव्हान करतो आम्ही अभियानाच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून, जेणेकरून पिण्याच्या पाण्याच्या स्रोताजवळ उकिरडे किंवा घाण साचणार नाही आणि शेतकऱ्यांनी जर शेतालगत जर पिण्याच्या पाण्याचा स्रोत असेल तर शेतामध्ये युरियाचा वापर अल्प प्रमाणात करावं, असं आवाहन ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून केल्या जाते.
मध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतो?
नमस्कार, मी डॉक्टर विजय मुन, Sai Shraddha hospital, Yavatmal. नायट्रेटचं जे आहे, सध्या भूजल पातळीमध्ये जे नॉर्मल प्रमाण असायला पाहिजे ते 10 मिलीग्राम पर लिटर असायला पाहिजे. त्याचं प्रमाण समजा जर वाढायला लागलं तर आपल्याला शरीरामध्ये पाण्याद्वारे, अन्नाद्वारे आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो आणि त्याच्यामुळे होणारे हे जे परिणाम आहे हे गंभीर स्वरूपाचे आहे. विशेषतः लहान मुलांमध्ये याचे प्रमाण जास्त प्रमाणात दिसण्यात येतात. जसं ब्लू बेबी सिंड्रोम झालं, त्याच्यानंतर जन्मजात व्यंग झालं, त्याच्यानंतर पोटाचे जे कर्करोग संबंधित आजार झाले, हे सर्व आजार बघण्यात येतात विशेषतः करून.
सर, काय उपाययोजना करायला पाहिजे?
उपाययोजनामध्ये सहसा जे आपण ग्रामीण भागामध्ये बघतो की शेतीमध्ये नायट्रेटचं प्रमाण जे जास्त प्रमाणात वापरण्यात येत आहे, त्याच्यामुळे जमीन ही दूषित होत चाललेली आहे. सांडपाण्यामधून जे आपलं पिण्याच्या पाण्याचं स्रोत आहे त्याच्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त होत चाललेलं आहे. या सर्व छोट्या छोट्या गोष्टीला जर आळा आपण टाकला तर पाण्यामध्ये वाढणारे नायट्रोजनचं प्रमाण आपल्याला कमी करण्यात मदत होईल. हो, सहसा तर कसं आहे की मोस्ट ऑफ the time अन्नातून आणि पाण्यातूनच हे नायट्रोजनचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये चाललेलं आहे, त्याच्यामुळेच नायट्रेटचं लेवल वाढत चाललेलं आहे. शरीरामध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त वाढल्यामुळे शरीरामध्ये जो महत्वाचा घटक आहे हिमोग्लोबिन, त्या हिमोग्लोबिनवर प्रक्रिया झाल्यानंतर आपल्या हिमोग्लोबिनद्वारे वाहून नेणाऱ्या ऑक्सिजनची कॅरिंग कॅपॅसिटी कमी होते. त्याच्यामुळे आपल्या मेंदूला ऑक्सिजनचं प्रमाण, बाकीच्या अवयवांना ऑक्सिजनचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात कमी होते आणि याचं स्वरूप नंतर आजारामध्ये, गंभीर आजारामध्ये रूपांतर होते.